Wow, what a beautiful greeting. Who made this?
This is a Women's Day card.
Okay, who म्हणजे हे कोणी तयार केलं?
Me.
अच्छा, women's day card आहे का? Open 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 open. बाप रे, आता ओपन करावंच लागेल याला. How to open? याला काय करायचं? नाही फाडायचं नाही का? इतकं छान केलं आहे तू. हं? आपण प्रयत्न करू की याचं फुल असं व्यवस्थित निघेल. ठीक आहे. बरं, वुमन्स डे कधी असतो मुलांना सांगा बरं.
आठ तारखेला.
आठ मार्च. आणि ओरडायचं नाही, हळू बोलायचं. वुमन्स डे कधी सेलिब्रेट करतो आपण?
आठ मार्च.
आठ मार्च.
आठ मार्चला दरवर्षी. वाव, खूपच छान. म्हणजे हे कव्हर होतं आणि मेन.
मॅम, यामध्ये पण नाही डेकोरेशन.
हो का? अरे वा, सुंदर. Happy Women's Day dear Deepa ma'am.
Day dear Deepa ma'am.
Wow, thank you. Woman म्हणजे काय सांगा बरं मला?
बाया
स्त्री.
स्त्री, स्त्रीचा दिवस.
स्त्रीचा दिवस.
बरं, छान. स्त्रीचा दिवस म्हणजे मग आपण काय करतो स्त्रीसाठी त्या दिवशी?
त्या दिवशी ते
स्त्रीला आपण मदत करतो.
हो का? बरं, आपल्या घरी कोणती स्त्री असते?
मम्मी.
मम्मी, ताई, आजी, आज
मम्मी, ताई, आजी,
मामी, काकू, सगळ्या स्त्रिया है ना?
मामी, काकू.
हां, तर वुमन्स डेला आपल्याला काय करायचं असतं की आपल्या घरी जी आई आहे, जी ताई आहे, आजी आहे, यांना थोडासा आराम द्यायचा असतो. हं? आणि वर्षभर ते जे कष्ट करतात, आपल्यावर प्रेम करतात, त्याच्या बदल्यामध्ये त्यांना आमचं पण तुमच्यावर प्रेम आहे हे दाखवायचं असतं. कधी कधी दाखवल्याशिवाय दिसत नाही, हो की नाही? I love you आई असं आपण आ- आईला जाऊन म्हणतो का रोज? नाही. पण वुमन्स डेच्या दिवशी आपण म्हणू शकतो की आई, तू किती प- काम करते ग, किती प्रेम करते, किती काळजी घेते आमची आजी, हां, तू किती छान छान गोष्टी सांगते, तर thank you so much म्हणू शकतो आपण त्यांना. तर हिने सुद्धा thank you म्हणण्यासाठी ही वुमन्स डेचं कार्ड तयार केलेलं आहे आणि खूप सुंदर केलं बेटा. Very nice idea, very innovative, खूप छान. वा, this is Women's Day card. खूपच छान. Happy women's day. बघा किती सुंदर तयार केलं आहे. तर हे कार्ड म्हणजे एक पद्धत आहे आपलं प्रेम दाखवण्याची. Thank you बेटा. आणि हे प्रेम आपल्याला आपल्या घरी सुद्धा आपल्या मम्मीला, आजीला, मावशीला, मामीला, काकूला सुद्धा द्यायचं आहे. तर तुम्ही सुद्धा मोठ्या झाल्यानंतर वुमन बनणार आहात, तर तुम्हाला सुद्धा माझ्याकडून येणाऱ्या तुमच्या वुमन्स डेसाठी खूप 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 शुभेच्छा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायचं की स्वतः स्वतःवर सुद्धा प्रेम करायचं, म्हणजे घरच्यांची काळजी घ्यायची आणि सोबत सोबत मोठं झाल्यानंतर तुम्ही जेव्हा मोठ्या व्हाल तेव्हा मी म्हातारी होईल, तुम्ही मोठ्या व्हाल मी म्हातारी होईल, हो की नाही? मी मी एकदम ओल्ड वुमन बनून जाईल आणि तुम्ही सुंदर सुंदर यंग वुमन बनाल, है ना? तर तुम्ही जेव्हा यंग वुमन बनाल तेव्हा आपल्या घरच्यांची काळजी घ्यायची, त्यांच्यावर प्रेम करायचं, घरचे सगळे कामं करायचे, नोकरी करायची, पैसा पण कमवायचा, त्याचा गर्व करायचा नाही की मी पैसा कमवत आहे, मी खूप मोठी आहे, हुशार झाली आहे, असा गर्व नाही करायचा. पण सगळ्यांवर प्रेम करता करता थोडंसं प्रेम स्वतःवर सुद्धा करायचं. आलं लक्षात? म्हणजे सगळ्यांची काळजी घेता घेता थोडीशी काळजी स्वतःची सुद्धा घ्यायची. तर thank you so much for your lovely greeting, for your lovely message and very nice creation.
Thank you ma'am.
Thank you, thank you, thank you.